मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जेव्हा आपण इतर व्यक्तीमध्ये वावरतो, आपले काही मित्रमंडळी असतात, आपले जवळचे व्यक्ती काही असतात, घरातील काही व्यक्ती असतात, संबंधातील काही व्यक्ती असतात, तेव्हा काही वेळेस असं आपल्याला लक्षात येतं की समोरची व्यक्ती आपल्याला महत्त्व देत नाही, आपल्याला मूल्य देत नाही किंवा किंमत देत नाही किंवा आपला मान राखत नाही किंवा आपला आदर करत नाही. असं जेव्हा लक्षात येतं तर आपल्याला वाईट वाटते. मित्रांनो, असंच आपल्याला लक्षात येत असेल की समोरची व्यक्ती आपल्याला महत्त्व देत नाही, तर अशावेळी आपण समोरच्या व्यक्तीविषयी तक्रार करत असतो, आपण मला कमी लेखता किंवा महत्त्वच देत नाही. तर मित्रांनो, अशावेळी एक गोष्ट आपण केली पाहिजे, तर आपण समोरच्या व्यक्तीविषयी तक्रार करणे सोडले पाहिजे. त्याचे कारण असे की जेव्हा समोरच्या व्यक्तीला आपण म्हणत असतो की मला महत्त्व देत नाही, तर हे एक प्रकारे स्वतःहून महत्त्व आपण मागतो आहे किंवा माझे मूल्य करा किंवा माझी किंमत करा किंवा मला महत्त्व द्या, असे हे भीक मागण्यासारखे आहे. आणि जेव्हाही आपण अशी भीक मागत असतो तर आपल्याला पाहिजे तसे मूल्य मिळत नाही किंवा महत्त्व मिळत नाही किंवा आपली कदर होत नाही किंवा आपल्याला प्रेम मिळत नाही. मित्रांनो, मागून नक्कीच प्रेम मिळत नाही, महत्त्व मिळत नाही. म्हणून अशी तक्रार करणे प्रथमतः आपण सोडले पाहिजे. कारण जेव्हाही एखादी गोष्ट आपण मागतो तर त्या तुलनेमध्ये ती खूप कमी प्रमाणात आपल्याला मिळत असते. म्हणून अशा गोष्टीला आपण ओळखले पाहिजे. स्वतःचे मूल्य, स्वतःचे महत्त्व हे स्वतःच बनवले पाहिजे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.